नमस्कार, मी डॉक्टर ऐश्वर्या आणि माझ्या फिमेल हेल्थ सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अशा विषयी बोलणार आहोत ज्याने प्रत्येक महिला त्रस्त आहे आणि ती म्हणजे पाळीमध्ये होणाऱ्या वेदना. तुम्ही कधी विचार केला आहे का की पाळीमध्ये वेदना का होतात? काहींना खूप जास्त वेदना होतात, काहींना कमी, तर काहींना अजिबात नाही. तर आज आपण वैज्ञानिक दृष्टीने जाणून घेऊयात की पाळीमध्ये वेदना का होतात ते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा महिलेला पाळी येते त्यावेळेस युटरस आतल्या एंडोमेट्रियल लाइनिंगला बाहेर फेकते. ही नैसर्गिक आणि नियमित होणारी प्रक्रिया आहे. पण ही प्रक्रिया वेदनादायक का ठरते? ह्याचे मुख्य कारण आहे प्रोस्टाग्लँडिन हॉर्मोन्स. जेव्हा प्रोस्टाग्लँडिन हॉर्मोन्स रिलीज होतात त्यावेळेस युटरसमध्ये कॉन्ट्रॅक्शन्स होतात आणि त्याच्यामुळेच ऑक्सिजनचं लेवल कमी होतं आणि ह्याच्यामुळेच तर वेदना होतात. काहींना कमी आणि काही जणींना जास्त असा त्रास का होतो बरं? शरीरातील प्रोस्टाग्लँडिन्सचे प्रमाण. काही स्त्रियांमध्ये प्रोस्टाग्लँडिनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे वेदना जास्त होतात. तणाव आणि मानसिक स्वास्थ्य. मानसिक तणाव जास्त असेल तर पाळीमध्ये वेदना जास्त होऊ शकतात. वेळेवर न खाणे, वेळेवर न झोपणे, व्यायाम न करणे आणि कॅफीनचे प्रमाण खूप जास्त असणे, ह्या सगळ्या कारणांमुळे पण पाळीमध्ये वेदना जास्त जाणवतात. जर काही महिलांनी गर्भधारणा न होण्यासाठी कॉपर्टी बसवली असेल तर त्यांच्यामध्येही पाळीच्या वेदना जास्त जाणवतात. इतर आजार जसं की endometriosis, uterine fibroid, ovarian cyst, adenomyosis, pelvic inflammatory disease ह्या सगळ्या आजारांमुळे देखील पाळीच्या वेदना जास्त जाणवू शकतात. तर ह्या वेदनांसाठी काही उपाय आहे का? नक्कीच, ह्या वेदनांसाठी काही तुम्ही उपाय करू शकता, जसं की पोटावर गरम पाण्याच्या पिशवीने शेकणे, जेणेकरून तिथले स्नायू सैल होतात आणि वेदना कमी होते. हलका व्यायाम किंवा स्ट्रेचिंग. पाळीमध्ये हलक्या हालचालीने आराम मिळतो. आहारामध्ये बदल केल्यास खूप प्रमाणात फरक पडतो, जसं की बाहेरचं प्रोसेस्ड फूड न खाणं, त्यानंतर गरम पाणी, गरम सूप घेणं आणि घरी बनवलेल्या हिरव्या पालेभाज्या खाणं. पुरेशी झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की पुरेशी झोप असेल तर आपली बॉडी रिलॅक्स होते आणि जेणेकरून वेदना कमी होतात. जर हे उपाय करूनही वेदना कमी नसतील होत तर तुमचं गायनेकोलॉजिस्टला भेटणं महत्त्वाचं आहे. पाळीच्या वेदनांमध्ये homeopathy ही खूप छान पद्धतीने काम करते. homeopathy मध्ये अनेक औषधं आहेत, जसं की मॅकफॉस, कोलोसिंथ, बेलाडोना, पल्साटिला, मग लॅकेसिस, सेपिया. पण ही सगळी औषधं तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायची आहे. पाळी हा आजार नाही, तर हा स्त्रीच्या आरोग्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. वेदना कमी करता येऊ शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की तुम्हाला पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी कोणता उपाय उपयोगी ठरला आहे ते.
मी लवकरच तुमच्यासाठी उपयुक्त व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत स्वस्थ राहा, निरोगी राहा. धन्यवाद.